नमस्कार बालमित्रांनो, लर्न विथ शैलजामध्ये सर्वांचे स्वागत. बालमित्रांनो, आज आपण कोणास ठाऊक कसा हे बालगीत पाहणार आहोत. कोणास ठाऊक कसा पण सिनेमात गेला ससा. कोणास ठाऊक कसा पण सिनेमात गेला ससा. सशाने हलविले कान, घेतली सुंदर तान. सशाने हलविले कान, घेतली सुंदर तान. दिग्दर्शक म्हणाला वा वा, ससा म्हणाला चहा हवा. कोणास ठाऊक कसा पण सिनेमात गेला ससा. कोणास ठाऊक कसा पण सिनेमात गेला ससा. कोणास ठाऊक कसा पण सर्कशीत गेला ससा. कोणास ठाऊक कसा पण सर्कशीत गेला ससा. सशाने मारली उडी, भरभर चढला शिडी. सशाने मारली उडी, भरभर चढला शिडी. विदूषक म्हणाला छान छान, ससा म्हणाला काढ पान. कोणास ठाऊक कसा पण सर्कशीत गेला ससा. कोणास ठाऊक कसा पण सर्कशीत गेला ससा. कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा. कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा. सशाने म्हटले पाढे आणि घडघड वाचले धडे. सशाने म्हटले पाढे आणि घडघड वाचले धडे. गुरुजी म्हणाले शाबास, ससा म्हणाला करा पास. कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा. कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा. तर बालमित्रांनो, आज आपण कोणास ठाऊक कसा हे बालगीत पाहिले. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.